सौंदर्यामध्ये वाढ करायची असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन ईचा हा जो पर्याय आहे तो खूप जास्त उत्तम आणि खूप जास्त सोपा आहे. आता या व्हिटॅमिन ईचा वापर कसा करायचा हे बऱ्याच ताईंना माहीत नसतं. आता व्हिटॅमिन ई आपण केसांसाठी यूज करू शकतो, स्किनसाठी सुद्धा यूज करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर आपल्या चेहऱ्यावर वरच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या घालवण्यासाठी आपण व्हिटॅमिन ईचा कसा वापर करायचा. बघा, खूप सोपी पद्धत मी इथं तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप छोटासा व्हिडिओ होणार आहे. जर तुम्हाला सुद्धा सुरकुत्यांचा प्रॉब्लेम असेल म्हणा किंवा रिंकल्स अलीकडे येण्याचं प्रमाण तुम्हाला दिसत असेल, जाणवत असेल तर तुम्ही व्हिटॅमिन ईचा वापर करून तुमच्या चेहऱ्यावरच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या कमी करू शकता. बघा, आता अशा पद्धतीचं पाकिट जे असतं ते तुम्हाला मेडिकलमध्ये मिळेल आणि एक कॅप्सूल जी आहे ही तुम्हाला फक्त आणि फक्त दोन रुपयाला पडते. दोन रुपयामध्ये याचा जो रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला रिझल्ट जो आहे तो मिळणार आहे. बघा, याचा वापर कसा करायचा तर कधीही डायरेक्ट याचा वापर चेहऱ्यावरती किंवा केसांवरती करायचा नाहीये, यानं तुम्हाला तितकासा रिझल्ट मिळणार नाही असं आपण म्हणू शकतो. तर याचा वापर कसा करायचा, जर तुम्हाला सुरकुत्या घालवण्यासाठी याचा वापर करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला बदाम तेल घ्यायचं आहे. आता मी इथं बदाम तेल जे आहे ते होममेड घेते, तुम्ही हवं तर विकतचं घेऊ शकता. साधारणतः आठ ते दहा थेंब आपल्याला बदाम तेलाचे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल घ्यायची आहे. एका वेळेसाठी एक पुरेशी आहे, तर एक कॅप्सूल ही जी आहे ती या पद्धतीने काढलेली आहे. आता या व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलमध्ये जे जेल आहे आतमध्ये ते आपल्याला काढायचं आहे. तर ते कसं काढायचं तर या कॅप्सूलला आपण पंक्चर करू आणि यातलं जेल जे आहे ते या तेलामध्ये मिक्स करू. तर साधारणतः आपल्याला सहा ते सात थेंब हे जेल मिळणार आहे आणि आठ ते दहा थेंब काय घेतलेले आहे आपण, बदामाचं तेल घेतलेलं आहे. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. परत सांगते की कधीही तुम्ही जर व्हिटॅमिन ईचा वापर करणार असाल तर डायरेक्ट करण्याऐवजी अशा पद्धतीने जर केला तर याचा रिझल्ट तुम्हाला आणखीन फास्ट मिळणार आहे. हे तुम्ही दहा ते पंधरा दिवस वापरायचं आहे आणि तुम्हाला फरक जो आहे तो जाणवून येणार आहे. तुमच्या चेहऱ्यावरती डार्क डाग असतील ते सुद्धा कमी होताना दिसणारे आहेत. बघा, आता या पद्धतीने मिक्स केलेलं आहे, हे दिसतंय तुम्हाला, या पद्धतीने मिक्स केलेलं आहे आणि हे एवढं पुरेसं आहे आपल्याला. तर काय करायचं, चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. चेहरा धुतलेला आहे, अगोदर सांगते, चे-, धुतलेल्या चेहऱ्यावरती याला काय करायचंय, लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि हलकासा मसाज द्यायचा आहे तुम्हाला, हलका, खूप हलक्या बोटाने मसाज द्यायचा आहे.
अशा पद्धतीनं. आता हे बदामाचं तेल कसं बनवलं, काय बनवलं या संदर्भात जर व्हिडिओ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देईन, तुम्ही चेक करू शकता. नाही जर म्हणलं तुम्हाला तितकं जमत नसेल तर या व्हिडिओच्या खालच्या साईडला जिथे टायटल आहे त्याच्या खालच्या साईडला प्रोडक्ट्स म्हणून एक लिहिलेलं आहे, प्रोडक्ट्स जिथं पण दिसतंय तुम्ही तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या वस्तूपर्यंत पोहोचू शकता जे जी वस्तू मी टॅग केलेली आहे आणि तिथं तुम्हाला ऑफरमध्ये या वस्तू ज्या आहेत त्या मिळतात. तर बघा हे लावायचं अशा पद्धतीनं आणि शक्यतो हे नाईटला लावायचं आपल्याला, अशा पद्धतीनं हे लावायचं. हलकासा मसाज द्यायचा. काही बेसिक स्टेप ज्या आहेत त्या फॉलो करायच्या मसाजच्या, चुकीच्या पद्धतीने शक्यतो मसाज करायचा नाही. ओठांवरती सुद्धा तुम्हाला लावून घ्यायचं आहे. तुमचे ओठ जर खूप जास्त ड्राय असतील तर यामुळे तुम जो ड्रायनेसपणा आहे तो कमी होतो आणि तुमच्या ओठांना म्हणजे तुमचे ओठ जे आहेत ते मॉइश्चराईज होतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मसाज करायचा आणि हे रात्रभर असंच ठेवायचं आपल्या चेहऱ्यावरती, धुवायचं नाहीये. स्टिकी वगैरे इतकंसं जाणवत नाही तुम्हाला, हलकंसं आपण ज्या पद्धतीने खोबऱ्याचं तेल वापरतो त्या पद्धतीने आपल्याला हे जे आहे ते जाणवतं. आणि हे असंच रात्रभर ठेवायचं चेहऱ्यावरती आणि सकाळी उठून जे पण तुमचं मॉर्निंग skin Care Routine आहे ते तुम्ही फॉलो करू शकता. असं किती दिवस करायचं, दहा ते पंधरा दिवस तुम्हाला करायचं आहे आणि त्याच्या आतच तुम्हाला रिझल्ट जो आहे तो दिसणार आहे. चेहऱ्यावरचे खूप जास्त डार्क डाग जे असतात ते सुद्धा तुम्हाला लाईट होताना दिसणारे आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही आठ ते पंधरा दिवस नक्की फॉलो करा, तुम्हाला रिझल्ट जो आहे तो नक्की मिळणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. खूप छोटासा आणि खूप बेसिक असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तो पण बाय बाय.